लासलगाव पोलिस स्टेशन हद्दीतील सूरज काळे यांना डिजिटल अरेस्ट ची धमकी देत दहा लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्यांवर सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल करत सुरुवात केली अधिक माहिती पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली लासलगाव स्टेशनच्या हद्दीत राहणारे सूरज काळे यांच्या बरोबर एक सायबर क्राईमचा सा गुन्हा घडलेला आहे त्याच्यामध्ये डिजिटल अरेस्ट या प्रकारामध्ये त्यांच्याकडे एक पार्सल आलेलं आहे आणि ते पार्सलमध्ये ड्रग्ज आणि इतर देशाचे पासपोर्ट आहेत जे इलिगल आहेत आणि याचा सगळ्यांचा परिणाम म्हणून तुम्हाला पुढील कारवाई होऊ शकते या दृष्टिकोनातून त्यांना घाबरवलं गेलं आणि त्यांच्याकडून साधारणतः दहा लाख रुपये बँकेच्या मार्फतीने घेतले गेले याच्या बाबतीमध्ये तक तक्रार आल्यानंतर सायबर सेलचे श्री शिंदे आणि सायबर सेलच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ बँकेला कळवून त्यांचे जे पैसे होते ते फ्रीज करण्यामध्ये मदत झाली आणि त्यांना त्यातले पैसे रिकवर करण्यासाठी मदत करण्यात आली अशा प्रकारचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध घेण्याचं काम सध्या सुरू आहे डिजिटल अरेस्ट आणि सायबर संदर्भातील गुन्हे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे यामध्ये अवेअरनेस हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये अशा स्वरूपाची कुठली ओ टी पी आपण कोणाशी शेअर करू नये बँकेतून कुठलेही कॉल ज्याच्यामध्ये ओ टी पी मागितला जातो किंवा इतर कुठलेही संशयास्पद पैसे ट्रान्स्फर करण्यासंदर्भातील कोणतेही आदेश हे बँकेमार्फतीने फोनच्या द्वारे दिले जात नाहीत त्यामुळे या बाबतीमध्ये सायबर्सच्या गुन्हे आणि सायबर गुन्हेगार यांनी नवीन नवीन जे सुरू केलेले आहेत याच्याबाबतची बाबतची माहिती घेऊन त्याच्यामध्ये त्यांच्या आमिषाला बळी न पडता आपल्या स्वतःच्या कुटुंबीयाला आणि स्वतःला यापासून दूर ठेवणं अत्यंत आवश्यक आहे आणि सायबर साक्षर होणं अत्यंत आवश्यक आहे स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी सागर सह माधव खाबिया नाशिक ग्रामीण